नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रभाग रचना प्रारूप आराखड्यावर झाली सुनावणी. बारा वॉर्डसाठी दहा हरकती. निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनांचा प्रारूप आराखडा तयार करण्याचे आद्य आदेश निघाल्यानंतर पेण नगरपालिकेने दोन हजार अकरा आणि दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेचा आधार घेत दोन हजार पंचवीस साठी बारा प्रभागांचा प्रारूप आराखडा तयार केला आहे. या प्रारूप आराखड्यावर पेण शहरातून एकूण दहा हरकती घेण्यात आल्या होत्या. आज दिनांक चार सप्टेंबर रोजी पेण नगरपालिकेच्या सभागृहामध्ये प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणी झाली. या सुनावणीसाठी माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे, माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र ठाकूर, वसुधा पाटील, माजी सभापती निवृत्ती पाटील, अभिराज कडू, आकाश शहा, रफिक झटाम, माजी नगरसेवक कृष्णा भोईर, माजी नगरसेवक संतोष मंदा, लक्ष्मण पाटील, संदीप सुर्वे, छाया काईनकर, विजय अवास्कर, प्रदीप मोने तथा आम्ही पेणकर विकास आघाडीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी बांधकाम अभियंता सुहास कांबळे यांनी प्रास्ताविक करून आपले म्हणणे मांडले. त्यानंतर आकाश शहा यांनी प्रभाग क्रमांक बारा संदर्भात, निवृत्ती पाटील यांनी प्रभाग क्रमांक नऊ संदर्भात, वसुधा पाटील यांनी प्रभाग क्रमांक नऊ संदर्भात, विजय अवास्कर यांनी प्रभाग क्रमांक एक आणि आठ संदर्भात, कृष्णा भोईर यांनी प्रभाग क्रमांक सात संदर्भात, तसेच रफिक झटाम यांनी प्रभाग क्रमांक सात संदर्भात, संदीप सुर्वे यांनी प्रभाग क्रमांक सहा आणि बारा संदर्भात, छाया काईनकर यांनी प्रभाग क्रमांक सहा संदर्भात आणि जितेंद्र ठाकूर यांनी प्रभाग क्रमांक सात, अकरा, बारा संदर्भात आपल्या हरकती नोंदविल्या. हरकती नोंदविताना अधिकारी आणि हरकत नोंदवणारे यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी देखील उडाल्या. अखेर पीठासन अधिकारी प्रवीण पवार यांनी हरकतदात्यांना नियमांची आठवण करून देऊन एका वेळी एकानेच बोलावे अशी तंबी दिली. यावेळी व्यासपीठावर पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील, कार्यालयीन प्रमुख गणेश सिंह ठाकूर आदींसह इतर कर्मचारी हजर होते. हरकतदात्यांना तीस सप्टेंबर नंतरच नव्याने जर हरकती नोंदवायच्या असतील तर त्या कोकण आयुक्तांकडे नोंदवाव्या लागतील. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.